नागपूरमध्ये अफगाण नागरिक फहीम खान याच्यावर पठाणी पोशाख आणि उर्दू भाषेमुळे पाकिस्तानी समजून तिघांनी जीवघेणा हल्ला केला. सिमेंट ब्लॉकने छाती आणि डोक्यावर मारहाण करत त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांनी अजय चौहान, ऋषी आणि मयंक या तिघांना अटक केली असून त्यांच्यावर हत्येचा प्रयत्न व जातीय तेढ निर्माण केल्याचा गुन्हा दाखल आहे. फहीम गंभीर जखमी असून उपचार सुरू आहेत.
काल 28/7/2025 यशोधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत यादवनगर एरिया आहे, तिथे हे काही अफगाणी रेफ्युजीज आहेत, त्यांच्याकडे व्हॅलिड रेफ्युजी कार्ड्स देखील आहेत. ते मागच्या जवळपास 15 वर्षापासून नागपूरमध्ये राहत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ते बिझनेस करतात. तर काल ते रात्रीच्या वेळेस तिथे त्यांना एक जुना फ्रीज खरेदी करायचा होता, तर ते बघण्यासाठी गेले होते की ते फंक्शनल आहे किंवा कसं. त्यावेळेस तिथेच त्या वस्तीत राहणारा एक अजय चव्हाण नावाचा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि त्याच्यासोबत त्याचेच नातेवाईक एक ऋषी तांबे नावाचा मुलगा आणि एक मायनर मुलगा होता. तर यांनी त्यांना संशयाच्या याच्यातून की तुम्ही कुठून आले, एवढ्या रात्रीच्या वेळेस इथे काय करताय, आणि गाडी त्यांनी तिथे गल्लीत पार्क केलेली होती, तर त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि मग या हॅबिच्युअल ऑफेंडरने तिथे आजूबाजूला पडलेले काही दगड आहेत त्याच्याने त्यांच्या गाडीचा काच फोडण्याचा प्रयत्न केला. तर त्यात त्या एका व्यक्तीच्या डोक्याला देखील दगड लागलेला आहे. तर he is out of danger, परंतु त्याच्यामध्ये आपण याचा इंटेन्शन बघता आपण अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे दोन मुख्य आरोपी होते ते देखील आपल्या ताब्यात आहेत.